नमस्कार, शिवशाही पैठणीमध्ये सर्वांचं स्वागत. आज मी तुमच्यासाठी प्युअर सिल्क मध्ये कांचीपुरम साडी घेऊन आलोय आणि त्या साडीमध्ये स्पेशालिटी अशी आहे की साडी अशा मस्त पद्धतीने बनलेली आहे. त्याची डिझाईन, त्याचं कॉम्बिनेशन, त्याचं रॉ मटेरियल हे सगळं युनिक आहे. आणि सर्वात महत्वाचं, त्याचं ब्लाऊज पीस कॉन्ट्रास्ट आहे, जो की पॅरोट ग्रीन रंगाचा आहे. दुसरी गोष्ट अशी, एक बॉर्डर मोठी आणि जी खांद्यावर येते ती छोटी. तर अशा प्रकारची सुंदर अशी साडी आहे. तुम्ही बॉडी बघा, या बॉडीवर लाइनिंगने बुट्टे दिलाय, त्यामुळे अजून छान दिसते साडी. ही एक साडी, तर हा साडीचा स्टार्टिंग पोर्शन आहे आणि स्टार्टिंग पासून बॉर्डरची काम बॉर्डरचं काम सुरू होतं. पूर्ण अशी भरलेली साडी कांचीपुरमची. जी साडी तुम्हाला मार्केटमध्ये पंधरा हजार पाचशे मिळते, ती शिवशाहीमध्ये दहा हजार पाचशे मिळते आणि प्युअरची साडी आहे. तर साडी कशी वाटली कमेंट नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.